आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
राज्यातील 10वी अर्थातच SSC exam आणि 12वीच्या परीक्षांचे वेध आता विद्यार्थ्यांना लागले आहेत. अभ्यासाची तयारीही सुरू आहे. राज्य शासनानं यंदाची बोर्ड परीक्षा अधिक गांभीर्यानं घेतली असून 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी आता महत्वाचं पाऊल उचललं आहे. कॉपीमुक्त परीक्षांसाठी सरकारनं राज्यातील काही संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोनचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. 10वी आणि 12वीच्या परीक्षावेळी स्थानिक गुंडगिरी आणि स्थानिक यंत्रणांवर दबाव टाकून परीक्षा केंद्रांवर कॉपी करण्याचे प्रकार अनेकदा उघडकीस येतात. या कॉपी प्रकाराला आळा घालण्यासाठी राज्य सरकारनं महत्वाचा निर्णय घेतलाय. दरम्यान राज्यातील 10वीची बोर्ड परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत होणार आहे. तसंच परीक्षा केंद्रांपासून 500 मीटर परिसरामध्ये झेरॉक्स सेंटर हे परीक्षा कालावधीत बंद ठेवता येणार आहेत. तसंच संबंधित परीक्षा केंद्रांवर परीक्षा केंद्राच्या परिसरात कलम 144 लागू करण्यात येणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.